हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आणि कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी आणि खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. तर आता ना navratri ची सुरुवात झालेली आहे आणि यावर्षी ना शारदीय नवरात्र म्हणजे आज सोमवार 22 सप्टेंबर या दिवसापासून सुरू होते आणि navratri ना 2 ऑक्टोंबरपर्यंत संपते दसऱ्या दिवशी. आणि विशेष ना आपण कपडे आपण पण परिधान करत असतो आणि प्रत्येक वाराला वेगवेगळी कलरची साड्या असतात. आणि आज आहे navratri चा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. आणि तुम्हा सर्वांना घटस्थापनेच्या आणि navratri च्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे रंग पांढरा. या दिवशी ना पांढरा रंग आहे म्हणून मी इथं पांढरा रंग ना श्वेत आणि शांतीचा रंग म्हणून ओळखला जातो आणि प्रतीक पण मानलं जातं. आणि पांढऱ्या रंगामुळे ना आत्मविश्वासात वाढ होते आणि पांढरा रंग हा आपण परिधान केल्याने आपलं मन आणि आपला आत्मा ही दोन्हीही शांत असतो. आणि खूप छान असं मी आणि आईने दोघीही पांढऱ्या कलरची साडी वेअर केलेली आहे. आणि नंतर म्हटलं चला आज घटस्थापना आहे तर आपले हळदीचं उंबरठ्याचं ना हळदीचं लेपन करूया म्हणून मी ते ना उंबरठ्याचं ना हळदीचं लेपन करायला घेतलेलं आहे. आणि आता ना सकाळच्या 6:30 वाजलेले आहेत, कारण रात्रभर ना भरपूर पाऊस होता. आणि ते सोलापुरी ना एक 8-10 दिवस झालं खूप म्हणजे खूप पाऊस आहे आणि 2-3 दिवस झालं स्कूल पण सुट्ट्याच आहेत पावसामुळे. आणि ते मी हळदीचं लेपन करायला घेतलेलं आहे. हळदीमध्ये ना गुलाबजल, थोडंसं मध, दूध आणि हळद घेऊन ना मी छानसं ना लेपन बनवलेलं आहे. आणि नंतर इथे मी उंबरठ्याला धुवून ना हळदीचं लेपन वगैरे लावून घेतलं. आणि असं हळदीचं लेपन केलं ना खरंच खूप छान असं वाटत असतं. आणि प्रत्येक सणावाराला मी हळदीचं लेपन करत असते किंवा सोमवारी आणि गुरुवारी उंबरठ्याच हळदीचं लेपन करते. आणि आता दसरा म्हटले की नाही आपल्याकडे झेंडूची फुलं भरपूर असणार. दसरा, navratri, आता नवरात्रापासून भरपूर भरपूर फुले आलेले आहेत झेंडूची फुलं. आणि काल आम्ही 1 किलो अशी फुलं घेतली होती झेंडूची, खूप छान होते. आणि इथंच ना घराशेजारी एक जण विकत होते, आम्ही तिथूनच हे झेंडूची फुलं घेतलेली आहेत. आणि ते मी दिवा आणि अगरबत्ती वगैरे लावून घेतली आणि छान असे ना उंबरठ्याला फुले वगैरे वाहून घेतलं आणि मी नमस्कारही केला. आणि हळदीचं लेपन केलं ना एक आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी भेटते आणि सकाळ सकाळी ना मन प्रसन्न असतं. घरासमोर रांगोळी, सडा रांगोळी असलं ना खरंच इतकं भारी वाटतं ना. आणि तुम्ही पाहू शकताय बघा, मी इथे ना उंबरठ्यात हळदीचं लेपन खूप छान केलेलं आहे. आणि मला तरी ना मनाला इतकं असं प्रसन्न वाटतं ना, खूप म्हणजे खूप आवडतं बरं का असं हळदीचं लेपन वगैरे केल्यानंतर. आणि आता आज घट बसणार आहेत म्हणून मी रात्रीच ना किचन ओटा वगैरे सर्व क्लीन केलता आणि सगळं एकदम चकाचक, कारण आपला सर्वांचा navratri चा उपवास आहे. फक्त बाबा आणि शौर्य दोघं सोडून आम्ही सर्व बाकीचे ना सर्वांचाच उपवास आहे. आणि ते मी सर्व किचन ओटा वगैरे क्लीन केलता आणि सकाळी येईपर्यंत एकदम असं छान वाटत होतं बरं का, मन प्रसन्न वाटत होतं. आपला किचन ओटा जर स्वच्छ आणि क्लीन असलं ना आपल्याला खरंच खूप छान वाटतं आणि मन प्रसन्न वाटतं. आणि ते मी शेगडीची पूजा पण करून घेतली आणि शेगडीला ना छानशी अशी झेंडूची फुलं वगैरे वाहिली, नंतर अगरबत्ती, धूप, दीप, आरती वगैरे करून घेतलं. आणि अशा शेगडीची पूजा केली ना खूप छान वाटतं. आणि आपलं किचन म्हणजे आपलं काय <laughs> म्हणतात, आपलं किचन हे ना अन्नपूर्ण देवी असते. आपलं किचन जर स्वच्छ असेल तर ना आपली अन्नपूर्णा देवी खुश राहते असं म्हणतात. आणि खरंच एक आपल्याला किचनमध्ये आल्यानंतर एक पॉझिटिव्ह एनर्जी भेटते. आणि चला आता खूप वेळ झाला आहे, आता चहा वगैरे बनवते मी. आणि <laughs> कुंकू एवढं लावायचं विसरले होते, म्हटलं आता चला तेवढं कुंकू एवढं लावून घेतले मी. आणि छानपैकी ना इकडे सर्वांसाठी चहा बनवला. आणखीन अजून घट वगैरे घालायचं आहे. 8च्या आत आम्हाला घट घालायचं आहे, म्हणजे टायमिंग आहे ना सकाळी 6 ते 8 वाजून 6 मिनिटांनी टाईम आहे, वेळ आहे याची घट घालायचा आहे. ते मी सर्वांना चहा वगैरे दिला आणि छान असे ना दाराला झेंडूच्या हारा माळा वगैरे बनवून ना तोरणं वगैरे सर्व सोडून दिलं. आणि ते आईची तयारी चाललेली आहे बरं का, झेंडूच्या फुलांच्या हार बनवणं. आणि मी पण ना वावरी वगैरे आणलेली काल मळ्यातली, ती पण छान असे काही भागामध्ये वेदिका पण म्हणतात आणि काही भागामध्ये वावरी पण म्हणतात. तुम्ही पाहू शकता इथे ना छान असे मी थोडंसं जाडसरच घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपण घट घातल्यानंतर पाणी वगैरे शिपडतो ना, मग जाड असेल तरच म्हणजे मोठे मोठे असे वावरीचे खडे असेल ना खूप छान आपला घट उगवतो. एकदम असे चाळून मऊसारखे घ्यायचं नाही, म्हणजे घट छान उगवत नाहीत असं म्हणतात. म्हणून मी थोडंसं जाडसरच वावरी घेतलेली आहे. आणि ते तुम्ही पाहू शकताय भोपळ्याची पानं आणले आहेत 5 घट घालण्यासाठी. आणि छान इथे देवपूजा पण झालेली आहे. आणि दोन असे कलश पण घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे ना आई इथे घट घालायला घेतलेले आहेत. वावरी अगोदर ना मी थोडंसं जाडसरच घेतलं आणि ते आई बघा खूप छान असे ना घट घालतायत. आणि मी व्हिडिओ काढत होते. आईना म्हटलं तुमचं झालं की मी नंतर घट घालेन. आणि इथे बघा आईचं अजून चाललेलं आहे फुलं माळा वगैरे काय काय बांधणं, फळं वगैरे. आणि ते झेंडूची फुलं पण होती ना, मी साईडला थोडंसं असं डेकोरेशन वगैरे केलं आणि खूप छान वाटतं बरं का असं घट घातल्यानंतर. सकाळी 6 ते 8 वाजून 6 मिनिटापर्यंत टायमिंग आहे आणि हे आम्ही 7:15 7:30च्या दरम्यान आम्ही घट घातलेला आहे. आणि सकाळ सकाळी असे देवाची पूजा वगैरे केली ना, घट वगैरे ना खरंच खूप मन प्रसन्न वाटतं.
आणि घटस्थापना म्हणजे ना navratri ची सुरुवात करण्याचा आपला हा दिवस असतो आणि घट घातल्यापासून ते दसऱ्यापर्यंत ना नवरात्र असते. आणि navratri च्या पहिल्या दिवशीच ना प्रांतकाळी आपण ना शुभ मुहूर्तावर मी घटस्थापन केलेलं आहे. आणि नंतर ना धूप दीप आरती वगैरे सर्वजण केलं आणि खूप छान छान इथे ना घरामध्ये एकदम असं मन प्रसन्न वाटत होतं. आणि 9 दिवस ना आता रंगबेरंगी आणि 9 दिवस असे navratri च्या देवीला वेगवेगळ्या कलरच्या साडी वगैरे असतात आणि खूप छान वाटतं. 9 दिवस ना आमच्या इथे तर ना म्हणजे 1-2-3 किलोमीटर अंतरावरती ना देवीचं मंदिर आहे, तिथं सर्वजण ना पायी चालत जातात. सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून आणि 9 वाजेपर्यंत ना खूप म्हणजे खूप गर्दी असते. आणि आता अजून एकदा मी चहा बनवला आणि ते बघा भरपूर सकाळची भांडी होती. म्हणजे काय की फक्त शौर्य आणि बाबा दोघं जेवणार होते, त्यांच्यासाठी पोहे वगैरे बनवले होते ना, तेवढंच मग पोहेचे भांडे वगैरे पडलेले आहेत. आणि ते बघा नंतर ना आजी पण ओवळण वगैरे घेतले, आजीचं एवढा थोडासा ब्लॉग राहिला होता. काही पोहेची भांडी आणि भाताचं वगैरे होतं, फक्त बाबा आणि शौर्य दोघं जेवणार आहेत, त्यांच्यासाठी सकाळी ना पोहे केलते आणि पोहे त्यांचं झालं खाऊन. मग मी नंतर ना आहोंसाठी इथे थोडेसे शेंगा दाणे भाजून घेतले मिठामध्ये, कारण आता उपास आहे, आहोंना तरी खिचडी आवडत नाही. म्हटलं आता चला त्यांना शेंगदाणे भाजून देऊया मिठामध्ये. हे माझ्यासाठी, आईसाठी आणि आजीसाठी इथे शाबू भिजू घातलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे ना छान असे ना मी शेंगदाणे भाजून घेतले मिठातच आणि खायला ना खरंच खूप छान लागतात बरं का मिठातले शेंगदाणे. आणि तुम्ही पाहू शकता 10 मिनटं मी पाण्यामध्ये थोडेसे भिजू घातले होते आणि नंतर ना मिठामध्ये असं भाजून घ्यायचं. खूप छान असे ना आपले शेंगदाणे होतात आणि भट्टीसारखे असे शेंगदाणे कुरकुरीत आणि खायला टेस्टी पण होतात. आणि तुम्ही पाहू शकता बघा, फक्त मी हाताने असं चोळलं तरी ना वरचं पापुद्रा निघतोय शेंगदाण्याचा. आणि चला आता आमच्या इकडे ना घटस्थापनाच्या दिवशी ना स्वयंपाक बनवतात, म्हणजे सकाळपासून उपवास असतो सर्वांचाच आणि घटाला ना नैवेद्य म्हणून पानोळ्या, उंडा वगैरे बनवत असतो. आणि जे काही म्हणजे बायका जोगव्याला येतात ना त्यांना आमच्या इकडे कोरडं काही वाढत नाही, तर शिजलेलंच, म्हणजे शिजलेलं म्हणजे पानोळ्या, उंडा, चपाती जे काही घरी बनवलेलं असतं ना ते त्यांना जोगव्याला वाढत असतात. आणि तुम्ही पाहू शकता इकडे आई आणि मी ना दोघी मिळून ना छान असा ज्वारीच्या पिठाचा उंडा बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकते मस्त. आणि ज्वारीचे पीठ घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ना आपण डेलीची पीठ कसे मळतो तसं मळून घेतलं आणि छान असं छोटे छोटे असे उंडे बनवलेले आहेत. आणि पानोळ्या पण बनवल्या, आपल्या गव्हाच्या पिठाच्या पानोळ्या बनवलेल्या आहेत. आणि कुकरला मी डाळ पण शिजून घेतली होती. आणि तुम्ही पाहू शकता इथे ना आई नंतर ना आरती आणि मुटका बनवायला घेतलेले आहेत, कारण याच्यानंच आमच्या इकडे ना आज ओवाळतात घटाला. 9 अशा आरत्या बनवलेल्या आहेत आईने, छोट्या छोट्या अशा दिवे बनवलेले आहेत. आणि नंतर ना इथे आम्ही त्या दिव्याने ना ओवाळून घेतो घटाला. आणि इथे छान आमची आरती चाललेली आहे देवीची. आणि तुम्ही पाहू शकता बघा, मी इथे आमच्या इथे ना सुपामध्ये जे नवीन सूप असतं ना त्या सुपामध्ये ठेवून आरती वगैरे करून घेतात आणि ओवाळून घेतात. 9 दिवे कणकेचे, ज्वारीचे पिठाचे आणि 9 मुटके असे ना आम्ही.
ते ना आमची घटस्थापनेची पूजा वगैरे करून झालेली आहे. आणि चला आता स्वयंपाक तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि आमच्या इकडे ना पानोळ्या आणि उंडा वगैरे बनवतात आज घटस्थापना.
आणि चला तुम्हाला मी दाखवते आमच्या इकडे ना काय काय नैवेद्यामध्ये बनवलेलं आहे ते. आणि जोगव्याला बायका येतात ना त्यांच्यासाठी जे काही सर्व बनवलेलं असतं ना मी तुमच्याशी शेअर करते. आणि थोडंसं म्हटलं अगोदर आपण थोडी शाबूची खिचडी खाऊया. मी आणि शौर्य आम्ही दोघंही शाबूची खिचडी खाल्लो आणि आई पण खाऊन घेतल्या. आणि हे बघा नैवेद्यासाठी आणि जोगव्याला बायका येतात ना त्यांच्यासाठी ना इथे आम्ही पानोळ्या बनवलेल्या आहेत आणि उंडा पण बनवलेला आहे ज्वारीच्या पिठाचा आणि हे गव्हाच्या पिठाचे पानोळ्या आणि चपाती आणि भोपळ्याची भाजी आणि आंबाड्याची चटणी, भात, आणखीन डाळ शिजलेली घट्ट डाळ असते ना ते तसंच ठेवतो आम्ही. हे आहे आंबाड्याची चटणी. मग जोगव्याला बायका येतात ना त्यांना ते वाढायचं असतं. आणि हे दुपारचा ना थोडासा शाबू राहिलेला आहे, हा घट्टसर ना डाळ असते. जोगव्याला बायका येतात ना सर्वांना आम्हाला हे वाढायचं असतं आणि नैवेद्य पण दाखवलेला आहे. अगोदर नैवेद्य दाखवायचा आणि नंतर जोगव्याला बायका येतात ना त्यांना सर्व हे वाढायचं. आणि आजचा माझा घटस्थापनेचा दिवस आणि घटस्थापनेची पूजा कशी झाली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुमच्याकडे ना कशा पद्धतीने घट घालतात आणि घटस्थापनेची पूजा म्हणजे त्या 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 दिवशी काय काय बनवलं जातं ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.